श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही हे सोळा काम करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की वैशाख पोर्णिमा कधी आहे, वैशाख पौर्णिमेचे महत्त्व, वैशाख पौर्णिमेला काय दान करावे आणि पूजेची पद्धत. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबलात. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. हिंदू धर्मात पौर्णिमेच्या तिथीला विशेष महत्त्व आहे आणि जेव्हा वैशाख महिन्याची पौर्णिमा असते तेव्हा हा दिवस आणखीन पवित्र होतो. ही फक्त एक तारीख नाही तर श्रद्धा, सद्गुण आणि मोक्षासाठी प्रार्थना करण्याची संधी आहे. वैशाख पौर्णिमेचा सण दरवर्षी आपल्याला आठवण करून देतो की स्नान, दान आणि भगवान विष्णूची भक्ती याद्वारे जीवन देवत्वाने भरले जाऊ शकते. यावर्षी वैशाख पौर्णिमेचा शुभ दिवस सोमवार बारा मे रोजी येत आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी अकरा मे रोजी रात्री आठ वाजून दोन वाजता सुरू होईल आणि बारा मे रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस वाजता संपेल. कारण उपवास आणि पूजा उदय तिथीच्या आधारे केली जाते, म्हणून वैशाख पौर्णिमेचा उपवास फक्त बारा मे रोजीच पाळला जाईल. पुराण आणि पौराणिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या या तिथीचे महत्त्व अत्यंत गौरवशाली आहे. या दिवशी गंगासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने सर्व पापे धुवून जातात आणि आत्मा शुद्ध होतो असे मानले जाते. एवढेच नाही तर या दिवसाचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे महात्मा बुद्धांचा जन्म या पवित्र तिथीला झाला होता, म्हणूनच याला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. आणि बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठी हा एक अतिशय खास दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध भावनेने भगवान हरीला पिवळी फुले, तुळशी, चंदन आणि पंचामृत अर्पण करा. दिवा लावा, प्रसाद द्या आणि भक्तिभावाने त्याची आरती करा. शक्य असल्यास सत्यनारायण व्रतकथा पठण करा, कारण त्यामुळे पौर्णिमा तिथी अधिक शुभ होते. रात्री चंद्राला जल अर्पण करायला विसरू नका, कारण असे केल्याने मनाच्या इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात शांती आणि समृद्धी येते. या दिवशी केवळ पूजाच नाही तर दान धर्माचेही विशेष महत्त्व आहे. गरजूंना पाण्याने भरलेले भांडे, अन्न, कपडे, फळे आणि शुद्ध पाणी दान करा. हे दान तुम्हाला अनेक जन्मांसाठी पुण्य लाभ देईल. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या दानामुळे अनेक फायदे होतात हे शास्त्रांमध्येही सांगितले आहे. म्हणून यावेळी वैशाख पौर्णिमा आली की तुमचे मन शुद्ध भावनांनी भरा. पवित्र स्नानाने तुमचे शरीर शुद्ध करा आणि आणि भगवान विष्णूंच्या शक्तीने तुमचे हृदय भरा. या शुभप्रसंगी केलेले प्रत्येक धार्मिक कार्य तुमच्या जीवनाला प्रकाश देईल आणि मार्गदर्शन करेल. वैशाख पौर्णिमेचे हे अद्भुत महत्त्व आहे. धर्म, भक्ती आणि करुणेचा संगम असलेला हा दिवस तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि शांती नेहमीच राहावी म्हणून हा दिवस भक्तिभावाने आणि खऱ्या मनाने साजरा करा.
वैशाख पौर्णिमेला चुकूनही हे करू नका. या कार्याचे शुभ परिणाम जाणून घ्या. वैशाख पौर्णिमा, ज्याला बुद्ध पौर्णिमा असे म्हणतात, हा दिवस केवळ स्नान, दान आणि पूजा करण्याचा दिवस नाही, तर आपल्या जीवनाची दिशा ठरवणारा एक शक्तिशाली प्रसंग आहे. या दिवसाची ऊर्जा खूप सूक्ष्म आणि संवेदनशील आहे आणि जर काही गोष्टींची काळजी घेतली नाही तर त्याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर चला तर मग जाणून घेऊया वैशाख पौर्णिमेच्या दिवशी कोणती कामे करू नयेत, जेणेकरून आपल्याला या दिवसाचे शुभ फळ पूर्णपणे मिळू शकते. एकही केस, नखे किंवा दाढी कापू नका. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शरीराचा कोणताही भाग जसे की केस, नखे किंवा दाढी कापणे निषिद्ध मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी ही कामे केल्याने चंद्रमाला नाराजी होऊ शकते. याचा परिणाम व्यक्तीच्या मानसिक शांती, कौटुंबिक सुसंवाद आणि आर्थिक परिस्थितीवर देखील होऊ शकतो. जेव्हा चंद्र अशुभ असतो तेव्हा व्यक्ती मानसिक ताण, निर्णयांमध्ये गोंधळ आणि भावनिक असंतुलनाचा सामना करते. दोन. तामसिक पदार्थांनी सुरुवात करा. अभ्यास पौर्णिमेच्या दिवशी शरीर आणि मन शुद्ध ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण इत्यादी तामसिक अन्न केवळ शरीराला जड बनवत नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा देखील नष्ट करते. वैशाख पौर्णिमासारख्या पवित्र दिवशी सात्विक आणि हलके अन्न खाणे शुभ मानले जाते. वृद्ध आणि महिलांचा अनादर करू नका. या दिवशी तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि महिलांचा आदर करणे खूप महत्त्वाचे आहे. हा दिवस करुणा, दया आणि सेवेचे प्रतीक आहे. पौर्णिमेला आपल्या वडिलांचा आणि महिलांचा अपमान करणारा व्यक्ती पुण्याऐवजी पापाचा भाग बनतो आणि जीवनात नकारात्मकतेचा सामना करतो. तुळशीची चार पाने तोडू नका. तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे निषिद्ध मानले जाते. या दिवशी तुळशीची पूजा करावी, परंतु पाने तोडणे टाळावे, कारण ते धर्माच्या विरुद्ध मानले जाते. पाच वाजता उशिरापर्यंत झोपू नका. या पवित्र तिथीला सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. शे उशिरा झोपल्या व्यक्ती आळशी आणि निष्क्रिय होते, ज्यामुळे या दिवसाच्या दिव्यतेचा लाभ मिळू शकत नाही. सहा. राग आणि नकारात्मकतेने करावे. पौर्णिमेच्या दिवशी मन शांत आणि शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चंद्राचा आपल्या मनाशी संबंध आहे आणि जर या दिवशी राग, मत्सर किंवा नकारात्मक विचार स्वीकारले गेले तर त्याचा थेट परिणाम मानसिक स्थिती आणि नातेसंबंधांवर होतो. म्हणून शांत राहा, प्रेमाने बोला आणि तुमचे मन सुसंस्कृत करा. कोणाशीही अपशब्द वापरू नका. हा दिवस आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवण्याचा आहे. तुमचा एक कठोर किंवा वाईट शब्द एखाद्याच्या भावना दुखवू शकतो आणि या दुखापतीमुळे तुमचा सद्गुण कमी होऊ शकतो. या दिवशी गोड बोलणे, दयाळू असणे आणि इतरांना दुखवू नये हाच खरा धर्म आहे. आठ. लवणांचे दान करू नका. जरी या दिवशी दान करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते, पण मीठ दान करण्यास मनाई आहे. हे अशुद्धता आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि ते दान केल्याने आनंद आणि शांती खंडित होऊ शकते. नऊ. टोकदार वस्तूंचे दान स्वीकारू नका. पौर्णिमेच्या दिवशी कोणाकडूनही दान म्हणून चाकू, सुई, कात्री इत्यादी धारदार वस्तू स्वीकारण्यास मनाई आहे. अशा वस्तू केवळ ऊर्जा कमी करत नाही, तर नातेसंबंधांमध्ये कटुता आणि जीवनात व्यत्यय देखील निर्माण करू शकतात. दहा. घाणेरडे किंवा अस्वच्छ कपडे घालू नका. ज्या दिवशी शास्त्रात पवित्र म्हणून वर्णन केले आहे त्या दिवशी स्वतःला शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. घाणेरडे किंवा अशुद्ध कपडे घातल्याने या दिवसाचे पावित्र्य दूषित होऊ शकते. या दिवशी स्वच्छ कपडे घालून देवासमोर हजर व्हा. अकरा. रात्री उशिरापर्यंत टी व्ही किंवा मोबाईल पाहू नका. वैशाख पौर्णिमेची रात्र ध्यान, पूजा किंवा शांत विश्रांतीसाठी मानली जाते. रात्री उशिरापर्यंत टी व्ही किंवा मोबाईल पाहिल्याने डोळ्यांवर आणि मनावर ताण येतो, ज्यामुळे मानसिक विकार आणि निद्रानाशसारख्या समस्या उद्भवू शकतात. बारा. सूर्यास्तानंतर तुळशीला पाणी अर्पण करू नका. शास्त्रांनुसार सूर्यास्तानंतर तुळशीला पाणी अर्पण करू नये. विशेषतः पौर्णिमेसारख्या दिवशी हा नियम अधिक महत्त्वाचा बनतो. तेरा. घरात दारू किंवा मांसासारखे दुर्गंधीयुक्त वस्तू आणू नका. घरात या गोष्टींची केवळ उपस्थिती घराची ऊर्जा दूषित करते. वैशाख पौर्णिमेसारख्या दिव्य दिवशी घरात अशा गोष्टी आणू नयेत, जेणेकरून तिथे पवित्रता आणि शांती नांदेल. चौदा. अशुद्ध ठिकाणी बसू नका. या दिवशी घरातील कोणत्याही घाणेरड्या, खोट्या किंवा अपवित्र ठिकाणी बसणे विशेषतः अशुभ मानले जाते. पूजा किंवा ध्यान यासारख्या क्रिया फक्त स्वच्छ ठिकाणीच कराव्यात, जेणेकरून तुमची साधना यशस्वी होईल. पंधरा. तुमच्या कामावरून तुमचे लक्ष विचलित करू नका. पौर्णिमेच्या दिवशी शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करणे आवश्यक आहे. घाणेरड्या जागी बसणे, घाणीत राहणे किंवा पूजा करताना स्वच्छता न राखणे यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक दोष निर्माण होतात. सोळा. देणगी दिल्यानंतर दिखावा करू नका. दानधर्माचे महत्त्व तेव्हाच असते जेव्हा ते उदात्त आणि स्वार्थी हेतूने केले जाते. जर पौर्णिमेच्या दिवशी केलेले दान केवळ दिखाव्यासाठी असेल तर त्याचे पुण्य नष्ट होते. म्हणून शक्य तितके गुप्तपणे दान करा आणि ते मनापासून करा.
सतरा. निराशा आणि काळजीत बुडू नका. या दिवशी जर तुम्हाला नकारात्मकतेने वेढलेले वाटत असेल तर मंत्र जप, ध्यान आणि पूजा करून तुमचे मन बळकट करा. हा दिवस आशा, प्रकाश आणि सौम्यतेचा दिवस आहे. काळजी आणि तणावात ते घालवू नका. पौर्णिमा हा केवळ चंद्रदर्शन किंवा पूजेचा दिवस नाही, तर आत्मनिरीक्षण करण्याची आणि सात्विक जीवन जगण्याची संधी आहे. या दिवसाच्या नियमांचे पालन करून तुम्ही केवळ चंद्राचे आशीर्वाद मिळवू शकत नाही, तर जीवनात मानसिक आणि आध्यात्मिक संतुलन देखील स्थापित करू शकता. तर मित्रांनो, आज तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी कोणते काम करावे आणि काय करू नये हे शिकलात, जेणेकरून तुम्हाला चंद्राचे आशीर्वाद मिळतील आणि जीवनात समृद्धी आणि आनंद अनुभवता येईल. वैशाख पौर्णिमा विशेष गोष्टी पुराणांनुसार. स्कंद पुराण, पद्मपुराण आणि गरुड पुराण यामध्ये वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला सर्व पौर्णिमांमध्ये सर्वाधिक पुण्यप्रद मानले गेले आहे. याच दिवशी भगवान नरसिंह अवतार घेतल्याचा उल्लेख भागवत पुराणातही आहे. काही भागांनुसार बुद्ध पौर्णिमा म्हणून हा दिवस बौद्ध धर्मीयांमध्ये प्रबुद्धतेचा प्रतीक मानला जातो. या दिवशी बुद्धांचा जन्म, बोधिप्राप्ती आणि महापरिनिर्वाण तिन्ही घटना घडल्या होत्या असे मानले जाते. दानाच्या गोष्टी विशेष महत्त्वाच्या. सात्विक आणि जीवनदायी वस्तू दान करा. जलयुक्त घागर, तांबे मातीची, साखर, गूळ, गहू, चणे, शुद्ध पाण्याच्या बाटल्या गरजूंना द्या. तांदूळ, तेल, भाज्या किंवा शिजवलेले अन्न, पांढरे कपडे किंवा वस्त्र, छत्री, चप्पल, पंखे उन्हाळ्यातील उपयुक्त वस्तू. घरगुती उपासना विधी सोपी व पवित्र. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान, स्वच्छ कपडे परिधान. पूजा ठिकाणी एक पात्रात गंगाजल ठेवा. विष्णूंच्या मूर्तीला, फोटोलाही गंगाजल शिंपडून शुद्ध करा. पुष्प, तुळशी, चंदन अर्पण, पंचामृताने अभिषेक. सत्यनारायण कथा कुटुंबासोबत ऐका किंवा वाचा. आरती जय जय रामकृष्ण हरी किंवा श्री विष्णू आरती. रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करा. शांतपणे ध्यान करा. कौटुंबिक व सामाजिक आचार. घरातील वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घ्या. भांडण, राग, वादविवाद टाळा. कोणत्याही गरजू व्यक्तीला सन्मानाने मदत करा. दया, करुणा हीच खरी पूजा. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पौर्णिमेला चंद्राचे गुरुत्व आणि किरणे माणसाच्या मानसिक संतुलनावर परिणाम करतात. त्यामुळे ध्यान, जप, शांतता या दिवशी फार उपयोगी ठरतात. दिवसभर हलका आहार आणि शांत दिनक्रम मेंदू आणि पचनक्रियेस पोषक असतो. वैशाख पौर्णिमा, पंचतत्व आणि आध्यात्मिक उन्नती.
पंचतत्व पूजनाचा दिवस. जल, गंगा स्नान किंवा तीर्थजल स्नान. वायू, शुद्ध हवेत ध्यान. अग्नी, दिवा, धूप, हवन. आकाश, शांततेत नामस्मरण. पृथ्वी, भूमीवर धान, झाडांना पाणी देणे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण व्रतकथा का वाचावी? ही कथा सत्य, श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक आहे. पूजेच्या शेवटी कथा वाचल्यास भक्ताला संकल्पित कार्य सिद्ध होते असे शास्त्र सांगते. यामुळे पवित्र समाधान आणि नवजीवनदृष्टी मिळते. वैशाख पौर्णिमा विशेष उपाय जीवनात शांती व समृद्धीसाठी. नंबर एक, आर्थिक समस्यांपासून मुक्तीसाठी पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे गरजूंना दान करा. ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र एकशे अठरा वेळा जपा. नंबर दोन, मनशांतीसाठी रात्री चंद्राला अर्घ्य देऊन मनातल्या इच्छा व्यक्त करा. ओम चंद्राय नमः मंत्र जप करा. नंबर तीन, संतती सुखासाठी पूजेच्या वेळी लक्ष्मीनारायणाला गंधपुष्प अर्पण करून संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करा. विविध धर्मात या दिवसाचं महत्त्व. धर्म वैशाख पौर्णिमा विशेषतः हिंदू गंगा स्नान, विष्णुपूजन व्रत, बौद्ध बुद्ध जयंती, जन्म, ज्ञानप्राप्ती, निर्वाण, जैन महावीरांच्या उपदेशांची स्मृती, संत परंपरा संत तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेव यांसारख्या संतांनीही या तिथीला महत्त्व दिलं आहे. भविष्यासाठी सकारात्मक संकल्प करायचा दिवस. या दिवशी मनोमन संकल्प घ्या. चांगल्या सवयी, सात्विक जीवन, सेवा, साधना वाढवण्याचे हे संकल्प चंद्राच्या ऊर्जेशी संलग्न केल्यास ते दीर्घकाळ टिकतात असं मानलं जातं. वैशाख पौर्णिमा आणि आध्यात्मिक नियम. संपूर्ण दिवस सात्विक, शांत, स्वच्छ, दयाप्रेमाने भरलेला असावा. दिवसातील प्रत्येक कर्म ईश्वर भक्तीची छटा असलेला असावा. हेच वैशाख पौर्णिमेचं सार. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.